नमस्कार मंडळी, मी Shital माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर ठरलं तर मग ज्या भागामध्ये उद्याचा प्रोमो खूप छान आउट झालेला आहे. त्याच्यामध्ये साक्षी प्रियाला प्रियाला म प्रियाला अर्जुनने कोर्टामध्ये उभं केलेलं असतो. तो तिला म्हणत असतो की तूच गोळी झाडलेली आहे आणि फक्त प्रियाने म विलासाच खून नाही तर मधुभावनासुद्धा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रियाला खूप रडायला येत असतं, तिला काही समजत नसतं की नक्की काय होते. तर अर्जुन तिला खूप ओरडून ओरडून विचारत म्हणत असतो की नाही नाही, हे तूच केलेलं आहेस, तूच केलेलं आहेस. तर त्यावेळेस ना प्रिया रडत रडतच म्हणते, नाही नाही, हे मी नाही केलेलं, गोळी ही साक्षीने झाडलेली आहे, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे हे सगळं. तर प्रिया कोर्टामध्ये कबूल होते. त्यावेळेस ना सर्व लोकांच्या अशा रिॲक्शन दाखवलेल्या आहेत, साक्षीची अशी रिॲक्शन. तर आपण बघू की नक्की काय होईल. प्रियाला माफीचा साक्षीदार बनवून तिची सूट निर्दोष सुटका होईल आणि साक्षीला काय शिक्षा होईल. असेच मालिकांच्या अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.